नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून.
नमस्कार म्हणा ना.
नमस्कार.
मोठ्यानं.
ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन. तसेच या शाळेमध्ये आज मला आमंत्रित केलं गेलेलं आहे आणि या व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दाबेराव सर, त्यानंतर माझ्या सहकारी श्रीमती कल्पना पाटील मॅडम, सोबतच तुमच्या शाळेतील अतिशय उपक्रमशील शिक्षक आणि तुमच्या सगळ्यांचे आवडते GHATESHAHI SIR, तसेच देशपांडे मॅडम, आचार्य मॅडम, सावळे सर आणि ज्या सरांनी आम्हाला तुमच्यापर्यंत आणून सोडलं असे प्रमुख अतिथी पालोदकर सर आणि माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांचं सुरुवातीला मी स्वागत करते आणि आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभारही मानू इच्छिते, कारण तुम्ही जो माझा इथे यथोचित सन्मान केलेला आहे, खरंच अत्यंत मला गहिवरून आलं की म्हणजे मी कध मला कधी असं वाटलं नव्हतं, इवन आजही यायचं होतं तर मला असं वाटलं नाही की माझं एवढं छान जोरदार स्वागत होईल म्हणून. आपण सगळ्यांनी मला हा मान दिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आणि येथील शिक्षकांचे मी आभार आणि ऋण व्यक्त करते. आज प्रमुख मार्गदर्शक म्हणून आज मला इथे आमंत्रित केलं गेलेलं आहे बरं, परंतु असं दुसरं काही सांगणार नाहीये मी, कारण तुमच्यातूनच मी इथे आलेली आहे. कधी काळी मीही तुमच्यासारखीच होते आणि कधी काळी तुमच्यासारखंच इथे बसलेली होते, परंतु आज मी तुमच्या समोर आहे. ह्या दोन पावलांचा प्रवास नेमका कसा झाला, कशासाठी झाला आणि कसा तो प्रयत्नपूर्वक मी साध्य केला याबद्दल मी काही दोन शब्द आपणास सांगणार आहे. पहिलं तर मी तुम्हाला एक सूचना वजा विनंती करेल की आपण थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करावा, कारण मी जे सांगणार आहे ते माझ्या अनुभवाचे बोल असतील. आपलं जे वय आहे कदाचित त्या वयाला ते शब्द समजणार नाहीत, कठीण वाटतील, मॅडम काय बोलत आहेत काय आहे आणि त्या प्रसंगातून मी कशी शिकत गेले हे आपणास मी सांगणार आहे. प्रयत्न करा की मॅडम काय सांगत आहेत आणि नेमकं आपल्याला काय करायचं आहे तर, ठीक आहे. तर आज या निरोप समारंभ प्रसंगी मला आज इथे आमंत्रित केलं आहे मार्गदर्शक म्हणून. सांगायला सांगायचं झालं तर असाच एक निरोप समारंभ दोन हजार सहा साली मीही केला होता. बरं अमृता, तेव्हा मी सेकंड इयरला होते आणि थर्ड इयरला म्हणजे तिसऱ्या वर्षाला असणाऱ्या विद्यार्थ्यांना आम्हाला सेंड ऑफ द्यायचा होता आणि जे फर्स्ट इयरचे विद्यार्थी होते त्यांचं आम्हाला welcome करायचं होतं. तो जो सेंड ऑफ दिला त्याचं सूत्रसंचालन जसं आता अमृता करत आहे तसं मला दिलं होतं. ती संधी मला प्राप्त झालेली होती. ठीक आहे, ते संचालन केलं आणि आज मी तुमच्यासमोर एक मार्गदर्शक म्हणून उभी आहे. या दोन्हीतला प्रवास, बरं, त्या सूत्रसंचालनाचा प्रवास आणि मार्गदर्शक म्हणून उभं राहण्याचा प्रवास नेमका कसा झाला, तेव्हा जे मी सूत्रसंचालन केलं होतं त्या सूत्रसंचालनाने माझ्या आयुष्याची दिशा बदलून टाकली. कारण माझ्यातल्या ज्या क्षमता आहेत, माझ्यामधल्या असलेल्या कॅपॅसिटीज, माझ्यातले उपजत गुण, हे तेव्हा मला जाणीव झाली की अरे आपणही हे करू शकतो. आणि सूत्रसंचालन केल्याच्या नंतर सूत्रसंचालन केल्याच्या नंतर जशी अमृताला कौतुकाची थाप मिळत आहे तशी थाप मला माझ्या शिक्षकांकडून मिळाली, माझ्या प्राचार्यांकडून मिळाली. ती शाबासकीची थाप कुठल्याही भौतिक गोष्टीच्या सुखापेक्षा खूप मोलाची होती, खूप महत्त्वाची होती आणि माझ्या आयुष्यामध्ये मला टर्निंग पॉईंट देणारी ठरली. त्या सूत्रसंचालनामुळे माझं अख्खं आयुष्य बदललं. मला तेव्हा ही जाणीव झाली की अरे आपणही हे करू शकतो आणि त्याच्याचमुळे आज मी इथे उभी आहे. तर जो प्रवास आहे, जो टर्निंग पॉईंट मला मिळाला, त्या टर्निंग पॉईंटने माझं आयुष्य कसं बदललं आणि जी जाणीव झाली की कोण आहे मी आणि मी काय करू शकते, त्या जाणीवेच्या नंतरचा जो माझा प्रवास आहे तो आज मी आपणास उलगडून सांगणार आहे. मला खात्री आहे की जे शब्द
Bluetooth mode.